जे सध्याचं राजकारण चालू आहे, नाना तऱ्हेचे आरोप प्रत्यारोप होत आहे. याच्या मागेही खूप वेळा भाषणं झाले, अनेकांनी भाषणं केले, अनेक जण बोलणार आहेत, परंतु या अकलूजकरांचा विचार, अकलूजकरांचं जे मन आहे हे भटकू नये म्हणून या ठिकाणी आज उभा आहे. माळशिरस तालुक्याच्या इतिहासामध्ये आणि माळशिरस तालुक्याच्या विकासामध्ये जर या माळशिरस तालुक्याचा विकास, उन्नती जर कोणी केली असेल तर मोहिते पाटलांनी केली, हे सर्वदूर सर्वांना माहित आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कुठेही जावा, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये कुठेही जावा, मोहिते पाटील आणि अकलूज माळशिरस तालुका एक नातं बनलेलं आहे. आज तुम्ही सहज अकलूज जरी म्हणलं, माळशिरस तालुका म्हणलं तर मोहिते पाटलांचं नाव निघतं. मला मी तुम्हाला आठवण करून देतो, विकासाच्या नावावरती आरोप करणाऱ्यांनी ज्यावेळी 2016-17 मध्ये इर्टिगा नावाच्या गाडीमध्ये फिरणाऱ्या आज माजी आमदारांनी अकलूजमध्ये 2-3 बंगले बांधून डिफेंडर मध्ये कसे आले, यांनी विकासाची भाषा करू नये. मोहिते पाटलांचं नातं हे अकलूजकरांच्या नव्हे, पूर्ण तालुक्याच्या, जिल्ह्याच्या उंबऱ्याशी आणि प्रत्येक घराच्या विटेशी आहे. मोहिते पाटलांचं नातं हे प्रत्येकाच्या, अकलूजकरांच्या प्रत्येकाच्या हृदयाशी आहे. माझ्यासारखे अनेक तरुण लहानाचे मोठे होत असताना, शिक्षण घेत असताना जे शिक्षणाचे आरोप होतात, हे सर्वचे सर्व शिक्षण आम्ही मोहिते पाटलांच्या संस्थेमध्ये शिकून आज या ठिकाणी ग्रॅज्युएशन पूर्ण केलेले आहे. एक ना अनेक गोष्टी आहेत, अनेक जण बोलले, मला आठवण करून द्यायची, एका जिल्ह्यामध्ये जेवढे शासकीय कार्यालय असतात ना, तेवढे सगळेच्या सगळे कार्यालय मोहिते पाटलांनी या अकलूजच्या नगरीमध्ये आणलेले आहेत. आज विचार करा, अकलूज हे असं शहर आहे ज्या शहरामध्ये, जे शहर फक्त उद्योग, व्यापार आणि शिक्षणासाठी, दवाखान्यासाठी प्रसिद्ध आहे. आज अकलूजमध्ये राहण्यासाठी सुद्धा जागा नाही, इतकं या अकलूजच्या लोकांचा विश्वास या अकलूजवरती आहे. कित्येक जण अकलूजमध्ये काम करत असणारे, अकलूजमध्ये नोकरी करणारे असणारे लोक आज यशवंतनगर ठिकाणी, संग्रामनगर ठिकाणी, बागेवाडी ठिकाणी, माळीनगर ठिकाणी, अख्ख्या तालुक्यातले लोक या ठिकाणी काम करायला येतात. त्यांचं कुटुंब, त्यांचा प्रपंच हा अकलूजच्या विकासावरती होतो. अरे विकासावरती काय बोलता? मगाशी ताई बोलत असताना अक्षरशः डोळ्यात पाणी आलं. अरे दलित कुटुंबाच्या लोकांना जर तुम्ही इतक्या खालच्या पातळीला जाऊन, नीच वृत्तीला जाऊन जर तुम्ही टीका करत असाल तर हा अकलूजकर कधीही गप्प बसणार नाही.
कुणाची करता डिग्री? अरे डिग्री आमच्या पंतप्रधानांच्या डिग्रीचा शोध अजून लागलेला नाही. लागलाय का शोध? कुणाचं घेता तुम्ही? अरे ही जनता स्वाभिमानी जनता आहे. मला आठवतं, मी जाणीवपूर्वक बोलतो, जाती जातीमध्ये घराघरामध्ये भांडण लावून मी मागं पण बोललो. पण विचार करा, आज मुस्लिम बांधव या अकलूजमध्ये जवळपास 20-25% आहेत. एकही जागा त्यांच्याकडून दिली गेली नाही, याचा विचार तुम्ही करा. जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये भांडण लावण्याचं काम या भाजपच्या वृत्तीने केलंय. महाराष्ट्रात नाही, अख्ख्या भारतामध्ये केलंय. सर्व सगळ्यांना सर्व काही गोष्टी माहिती आहेत. अनेक जण बोलणार, मेहबूबाईंचं भाषण आपल्याला या ठिकाणी ऐकायचंय, म्हणून जास्त काय बोलत नाही. परंतु ही जी आता होणारी जी निवडणूक आहे ही ऐतिहासिक निवडणूक यासाठी आहे. याच्या पाठीमागे ग्रामपंचायत म्हणून आपण लढलो असेल, परंतु ही होणारी नगर परिषदेची काय निवडणूक आहे ही ऐतिहासिक निवडणूक होणार आहे. आपण लोकसभेला आठवण करून देतो, या ठिकाणी धैर्यशील भैया या ठिकाणी आहेत, आदरणीय विजयदादा या ठिकाणी आहेत. राजकारणामध्ये किती खालच्या थराला जाऊन हे भाजपचं वृत्ती विचार करा. ज्या जिल्ह्यामध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ज्या मोहिते पाटलांचा दबदबा होता, त्या दबदब्यावरती या भाजपनं, या फडणवीसांनी या ठिकाणी कुठेतरी त्यांच्या अस्तित्वाला धक्का लावण्यासाठी, त्यांचं कुठेतरी नेतृत्व दाबण्यासाठी लोकसभेच्या माध्यमातून निंबाळकरांना या ठिकाणी लागलं. मोहिते पाटलांनी ती झेललं. आमच्यासारखे कायमस्वरूपी विरोधात काम करणारे लोक सुद्धा त्यांच्यासोबत त्यांनी घेतले आणि त्या ठिकाणी त्यांना खासदार म्हणून निवडून दिलं. अरे ज्यांना कोणी ओळखत नाही, मी सांगतो, हा 16-17 मध्ये वनवन त्या सगळ्यांच्या मागे फिरणारे सातपुते, त्यांना कोणी ओळखत नव्हतं. त्या ठिकाणी बीडवरून इथं आणून सुद्धा त्यांना आमदार केलं. आज वेळ आली त्या म्हणजे आपण म्हणतो ना की एखादा चिखलाचा गोळा सुद्धा त्यांनी पदरात घ्यावा या पद्धतीने मोहिते पाटलांनी त्यांना पदरात घेतलेला आहे. एवढंच नाही तर या मतदारसंघातून आमदारकी खासदारकी त्यांना मिळवून दिली, भाजपला निवडून दिलेला आहे. परंतु तेच भाजप ज्यावेळी मोहिते पाटील ऐकत नाही तेव्हा त्यांच्या पाठीमागं कुठेतरी त्रास द्यायचा, त्यांच्यावरती आरोप करायचे, त्यांच्या काहीतरी विनाकारण काहीतरी गोष्टी काढायच्या, त्यांच्या उमेदवाराच्या पाठीमागच्या केसेस काहीतरी उकरून काढायच्या, विनाकारण खोट्या केस करायच्या. आणि हे कुठे चालत नसतं. ही या अकलूजची जनता ह्याला भूलथापाला आणि आमिषाला बळी पडणार नाही. या ठिकाणी मी एवढीच विनंती करतो, आधी बोलत नाही, इतर जण बोलणार आहेत. आपले 27 उमेदवार आहेत, 27 मध्ये 25 उमेदवार नगराध्यक्ष सहित हे तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या तिकड्यावरती उभे आहेत, 2 उमेदवार 6 नंबर वार्डात या ठिकाणी मशालवरती उभे आहेत. यांना प्रचंड प्रचंड आणि प्रचंड मतांनी निवडून द्यायचंय. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
धन्यवाद.